मला हेच हे जे आहे ना, हे कळलं का, ह्याचा ह्यामुळे सत्यानाश झालाय सगळा. ज्या मराठवाड्यामध्ये मी गेलो तिथे आग लावणारे पत्रकार होते. जरांगे पाटील ज्या वेळेला तिकडे बसले उपोषणाला, बरोबर आहे, तिकडे लाठीचार्ज झाला, कारवाई कोणावर झाली? पोलिसांनी. पोलिसांना सुचलं लाठीचार्ज करावा. त्याच्यामुळे हे शांत व्हावं याच्यासाठी कोणी प्रयत्न नाही करत आहेत. अजून आग कशी लागेल याच्यासाठी जास्ती प्रयत्न सुरू आहेत. मी बोलतो ना, मला माहिती आहे तुम्हाला काय पाहिजे ते, कळलं का?
सर्व जागा
मी मगाशी सांगितलं ना तुम्हाला, हां, तुम्हाला अपेक्षित जे काय आहे ना ते मी बोलीन त्याच्यावरती. हां, मी स्वतःहून तुम्हाला सांगेन ते मराठा आरक्षणाचा विचारा म्हणून.
या राज्यामध्ये विधानसभेच्या सर्व जागा लढण्याची घोषणा आपण.
मला हेच हे जे आहे ना, हे कळलं का, ह्याचा ह्यामुळे सत्यानाश झालाय सगळा. ज्या मराठवाड्यामध्ये मी गेलो तिथे आग लावणारे पत्रकार होते आणि त्या पत्रकारांनी काय काय गोष्टी घेतल्या होत्या ह्याही मी जाहीर केल्या होत्या त्याच्यात. त्याच्यामुळे हे शांत व्हावं याच्यासाठी कोणी प्रयत्न नाही करत आहेत. अजून आग कशी लागेल याच्यासाठीच जास्ती प्रयत्न सुरू आहेत. म्हणजे मध्यंतरी आपल्याच मार्फत मी कुठची एक क्लिप बघितली ज्याच्यामध्ये लहान लहान मुली सांगत होत्या की आमची आम्ही काय ओबीसी समाजातले आहोत आणि मराठा समाजातल्या मुली आता आमच्या मैत्रिणी आमच्याशी बोलत नाहीत किंवा आम्ही त्यांच्याशी बोलत नाही, आम्ही घर घरी जाणं सोडून दिलं. हे असलं घाणेरडं वातावरण कधी महाराष्ट्रात नव्हतं. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की पोलीस ज्या वेळेला इनिशिएटिव्ह घेतात त्याच्यानंतर ज्यावेळेला तुमचे दबाव येतात आणि तुम्ही ज्यावेळेला सांगता की नाही नाही इथे काही करू नको. आता उदाहरणार्थ आता तुमच्या विषयात येतो, हवं असेल तुम्हाला ते मराठा आरक्षण, हां, जरांगे पाटील ज्या वेळेला तिकडे बसले उपोषणाला, बरोबर आहे, तिकडे लाठीचार्ज झाला, बरोबर, कारवाई कोणावर झाली? पोलिसांनी. पोलिसांना सुचलं लाठीचार्ज करावा. पोलीस म्हणतात मरू देत, आम्ही इनिशिएटिव्ह घेतल्यावर जर समजा आमच्या अंगलट येणार असेल प्रकरण, एखादी गोष्ट केल्यानंतर पोलिसांनी ज्यावेळेला एखादी गोष्ट केली बाबा तिथे, तर त्याच्यानंतर ते सरकार.